Sadhanashri plotting and construction, Buldhana. Buldhana शहरात प्लॉट्स, लेआउट, घर, रो हाऊस, फ्लॅट आणि कॉम्प्लेक्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बुकिंग सुरू आहेत. पोदार लेआउट, पोदार इंटरनॅशनल स्कूलजवळ, khamgaon road, Buldhana. Sadhanashri Nagar, Khondewadi, Haji Malang दर्ग्याच्या मागे, Chikhli road, Buldhana. Jambharun layout, Mother Teresa nursing कॉलेजच्या मागे, Jambharun road, Buldhana. Shri Ramlalla Nagar, new Tomai English school road, अयोध्यानगरच्या उत्तरेला इथे बुकिंग सुरू आहेत. ऑफिस पत्ता आहे डॉक्टर लद्दड हॉस्पिटलजवळ, पार्लेवार बिल्डिंग समोर, बुलढाणा. आणि संपर्क श्री गणेश सिंग जाधव सर सातगावकर, कार्यकारी संचालक. Phone number 7385466666. Sadhanashri plotting and construction, Buldhana.
राष्ट्रीय लोकअदालतीमध्ये 126 प्रकरणे काढण्यात आली निकाली. 3 कोटी 14 लाख रुपयांचा दंड वसूल. राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरणाच्या निर्देशाने दिनांक 28 सप्टेंबर 2014 रोजी khamgaon येथील जिल्हा न्यायालयात तडजोडीयुक्त प्रकरणे, NI act 138, bank recovery सूट तसेच वादपूर्व प्रकरणाचे राष्ट्रीय लोकअदालत आयोजित करण्यात आले होते. या लोकअदालतीमध्ये पॅनल प्रमुख म्हणून जिल्हा न्यायाधीश लक्ष्मीकांत बिडवई, न्यायाधीश श्रीमती MB Attar, न्यायाधीश SN Bhavsar, न्यायमूर्ती OA Sane यांनी काम पाहिले. या लोकअदालतीमध्ये ठेवण्यात आलेल्या दिवाणी व फौजदारी प्रकरणांपैकी 126 प्रकरणे निकाली काढण्यात आली असून तडजोडी अंती 3 कोटी 14 लाख रुपयांचा दंड वसूल करण्यात आला आहे.